ग्राम पोटळी येथील 32 वर्षीय युवक प्रवीण तायडे हे घरून बेपत्ता असल्याची फिर्याद राजू तायडे यांनी 20 ऑगस्टला नांदुरा पोलीस स्टेशनला दिली होती. तेव्हापासून पोलीस आणि पंचक्रोशीतील नागरिक प्रवीण याचा शोध घेत होते. पोटळी येथील रवींद्र दिवाने यांनी फिर्यादी राजू तायडे यांना फोन करून माहिती दिली की प्रवीण सारख्या दिसणाऱ्या मुलाचे प्रेत शेतातील विहिरीत पाण्यावर तरंगत आहे. वरील माहिती मिळताच राजू तायडे व इतरांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन खातरजमा केली असता सदर प्रेत हे प्रवीण यांचेच असल्याचे लक्षात आले. प्रवीण यांचा देह उघड्या अवस्थेत होता. मृतदेह विहिरीतून वर काढण्याकरिता नांदुरा येथील समाजसेवक संस्था ओमसाई फाउंडेशनची रेस्क्यू टीमला बोलविण्यात आले. रेस्क्यू टीमचे विलास निंबोडकर, पियुष मिहानी, किरण इंगळे, कमलेश बोके, कृष्णा नालट, अश्विन फेरन, वैभव रहाणे, राजू बगाडे या सर्वांनी नांदुरा पोलीस स्टेशनचे अधिकारी देविदास चव्हाण व त्यांचे सहकारी कर्मचारी यांच्या समक्ष मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. सदर घटनेची माहिती आमदार राजेश शेकडे यांना विलास निंबोडकर यांनी दिली व परिस्थिती लक्षात आणून दिली. त्यानुसार आमदार राजेश शेकडे यांनी शेंबा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी व कर्मचारी यांना सूचना केली व शवविच्छेदन घटनास्थळीच करून पुढील कार्यवाही करण्यात आली. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.